नरहरी सोनारा घळ फुंकू लागे, चोखा मेळ्या संगे ढोरे ओढी. नरहरी हे का बघा, नरहरी सोनाराला घर ती भात फोकू लागलं म्हण, आहे का नाही? आणि नळी फोकू लागली आणि चोख्या मेळ्या संगे ढोरे ओढी, चोखोबराय संग ढोरं ओढली, मेलेले ढोरं ओढू लागले. चोख्या मेळ्या संगे ढोरे ओढी. पुढे काय? नामयाची जनी आहे ना, नामदेवरायाची दाशी जनाबाई आणि तिच्या संग गौऱ्या वेचू लागल्या, आहे का नाही? आणि तिच्या शिव्या खाऊन बरं, अरे अरे विट्या मूळ मायेच्या कार्ट्या, तुझी रांड रंडकी झाली, पुढे आहे का, तुझे गेले मडे, आणि तिच्या गौऱ्या येचल्या असल्या. म्हणून असं जीवन असावं, असं आपले डॉक्युमेंट क्लिअर असावं, देवानं सुद्धा राईट करून आपल्याला सिलेक्ट केलं पाहिजे, असं असावं. आणि ते डॉक्युमेंट म्हणजे काय? फक्त वागणं आहे. तुला वेद येतंय का, तुला गायन येतंय का, हे देव बघत नाही. तुझं वागणं कसं आहे ते निसा असावं. लोकेशनता जीवनात नसावं, द्वारेशनता नसावी, वित्तेशनता नसावं, आहे का नाही? अजून अजून तीन दोष कोणते गुरुजी? मल, विक्षेप आणि आवरण. हे सगळं गुरुजीचं सांगायला बरं मी. हा, हे सगळं जेवढं गुरुजीनं शिकवलं अशा महात्म्याचं दर्शन घेत जा. आता ऐसे कोणी होणे नाही, आहे का नाही? लोके आहे काय मल, जीवनातला मल गेला पाहिजे, त्याची आठवण देव करते. मल म्हणजे काय गुरुजी? मल मल म्हणजे वाईट वासना, पापाची वासना म्हणजे मल, आहे का? लय तिकडेच बघलो ना, काय होते, अरे ती वाईट होते, आहे का नाही? मग हे मल गेला पाहिजे, वाईट वासना घातली पाहिजे. मल किती बी मल असल्यास काय उपयोग आहे, मल गेला पाहिजे. दुसरा विक्षेप. विक्षेप कशाला म्हणतात? मनाची चंचलता. कीर्तनात बसलं मन लागना, शेतात गेलं मन लागना, पंढरपूरला गेला घरला कवा येईल झालंय, आळंदीला गेला त्याचं मनच समाधान नाही, भन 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 करू लागले, आहे का नाही? ती विक्षेप दोष गेला पाहिजे. मल, विक्षेप आणि आवरण. कुठे बी गेलं की माझं माझं माझं, ह्याला आवरण म्हणते. जीवनात हे तो तीन दोषी गेले पाहिजेत. आणि असे मल, विक्षेप, आवरण गेले की मग ती शुद्ध व्हायला लागते. आणि शुद्ध झालं की देव त्याची आठवण करते. मग दाशी पुत्र कन्या नाही नाही, पुढचं काय झालं ते आपलं, नामयाची जनी शनी, हा धर्मा घरी पाणी, हा वाहे. आता ही बघा की पुढे एक राहिलं अजून प्रमाण. हा नाम्या सवे जेवी, आपल्या सगळे जीव गावात गाव जीव लाले, कसलं गाव जीव, कीर्तनातलं बी जीव लाले आणि कीर्तनात नसल्याला बी गाव जीवन जाऊन झोप लाले. म्हणून किती माणसाला पंगत आहे आता रोज? किती माणसाला पंगत आहे? हा 3000.
म्हणजे 2,500 ते 3,000.
3000 लोकांना रोज जेवण आहे. मग ते जेवलेले कुठे आहेत?
आहे का नाही? म्हणून आज फोटो काढून घ्यायच्या सगळ्याच्या आणि सगळ्याच्या फोटो काढून घ्यायचं आणि उद्याच्याला त्या फोटोवर बघून जेवले जी कीर्तनाला होता ते त्याला जेवायला सोडायचं, सगळ्या गावाला सोडायचं नाही. आहे का नाही? आपलं खावलालय आणि घरी जाऊन पालतं झोपलालय, त्याला 50 किलोचं पोट सुटलालय. आणि मग आपलं खाऊन जर त्याचं असं वाटलं होत असेल तर त्याला जीव घालायचं नाही. कीर्तनाला येत असलं तर आळंदी पंढरपूरला, तिकडं पुणे मुंबईला कीर्तन आहे, सकाळी 8 ते 10, संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन आहे. आणि 9 वाजता कीर्तनाला जेवढी आले तेवढ्यालाच जेवायला. आणि दुसरा जर आला तर असल्या चोपदारासारख्या काट्या घेऊन उभारतात बघायला. आहे का नाही? कीर्तनाला आलतास का नाही, मग तिकडंच निघून जा. आहे का नाही? मग हे प्रसाद आहे, पाहे प्रसादाची वाट. अरे बाबा, हे कीर्तन आहे, प्रसादाचं भोजन आहे. कीर्तनाला यायचं असलं तर जेवायचं आणि जेवायचं असलं तर कीर्तनाला यायचं. आणि कीर्तनाला यायचं ना, मी काय पट्टी दिला, हाटेला दे पट्टी, इथं देऊ नको, तिकडे जायचं कुठं बी, तिकडं पट्टी हाटेल फिट, हे का हाटेल फिटेल आहे का? मग पत्ती वर्गणी गोळा करणाऱ्यांना सुद्धा वर्गणी गोळा करताना कशी करायची, त्याच्या का बापाची आपण नोकर आहो का? वर्गणी गोळा करताना म्हणायचं कीर्तनाला येऊन बसायचं असलं तर पट्टी दे. आती पट्टी देऊ लागले आणि पट्टी दिला म्हणून जेवायला येऊ लागले, पण त्यानं पट्टी घेऊ जा, घरी खाऊ जा, पट्टी द्यायची असेल तर जेवायला यायचं, जेवायला यायचं असेल तर कीर्तनाला यायचं. आणि एवढ्या सगळ्या गावाला जेवू घालायला आणि माणसं एवढेच कीर्तनाला राहू, ती बी ह्याच्यातली अर्धे बाहेर गावचे <laughs> आणि ती बाहेर गावचे न जेवलेले आहेत, गावचे जेवून झोपलेले आहेत. असं करायचं नाही. म्हणून त्याला पट्टी गोळा करताना आपल्या पट्टी गोळा करताना संयोजक मंडळीनं सांगायचं, तुझ्या घरचं एक माणूस, दोन माणसं, चार माणसं येऊ लागते बाबा म्हणायचं. मग असा सप्ताह करायचा. मग आणा तुम्ही आम्ही खेळी मिळी गदार यारे यारे लहान थोर याती भरत्या आणि म्हणून नामया सवे जेवी नोहे संकुचित. पुढे ज्ञानियाची भीन कांगे उडी. पुढे काय? गवळ्याची घरी अंगे गाई उडी. अरे गवळ्या संग गाई रातला म्हण, अंगे गाई उडी. बळीराजाच्या दारात द्वारपाळ झाला. पुढे काय? अर्जुनाचे रती होय हा सा देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथ्य पार्थाचे करीतो असे. ना अर्जुनाचे रती होय हा सारथी भक्षी पोहे प्रती सुदाम्याचे. आहे का नाही? पुढे काय झालं का काय? एकोबाचे ऋण फेडी ऋषिकेशी आंबऋषीचे सोशी गर्भवास. आहे ना? मीराबाई साथी घेतो वीस प्याला.
दामाजीचा झाला.
आहे का नाही? मग बघा पुढे शेवट काय आता? गोऱ्या झालं की आता किती रुपये झालं? हा, आता शेवट आहे. पुंडलिकासाठी अजून तिष्ठत तो का म्हणे मात धन्य त्याची. माणसानं आठवणी केलेला अभंग न हो, देवानं ज्याची आठवणी केलेत आणि ज्या पत्रिकेत लोक देवाच्या यादीत, देवाच्या हृदयात, देवाच्या नजरत, परमार्थात लोक आहेत ती. मला असं वाटतंय आता त्या यादी होऊन गेली आहे, आता दुसरी जर यादी तयार झाली तर त्या यादीत आपलं नाव असावं. आणि त्या यादीत नाव जर आपलं झालं ना तरच कल्याण आहे. माणसाच्या यादीत नाव येऊन उपयोग नाही, देवाच्या यादीत नाव आपलं आलं पाहिजे. आणि तसा एखादीच आहे ह्या जगात मग निसता, जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत पाया विन भिंत तातडीची. म्हणून हे जगात मग तिथं तसला एखादीच भक्त आहे. भगवानच सांगतात अर्जुनाला, अर्जुना सगळे भक्त गंधवाले माळकरी महाराज जरी दिसत असले माझ्या कक्षेत न होत र बाबा. अशा ही कीर्तनकाराची यादी आहे का ह्याच्यात बरी एकतर आहे का? सगळे खुरपिणारे आहे का, हे नाही ती करणारे, हे सगळे तीच यादी आहे का नाही? ही आहे का? मग म्हणले मला ती काही नाही बाबा, माझ्या यादीत असणारा भक्त फार श्रेष्ठ आहे. हजारो लाखो अब्जावधी माणसं परमार्थ करतात, पण माझ्या यादीतला कुणीतरी वेगळाच आहे. भगवानच सांगतात मनुष्यानाम सहस्रेषु कश्चिदेतति सिद्धये है ना, यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्वतः. हजारो लाखो अब्जावधी रेशमध्ये तैसे असतेची या महापुरी रिगता ती कोटीवेवरी परिप्राप्तीच्या पैरतिरे पाहिला निगे. ना अशी इमानदारीनं भक्ती करा की देवाने तुमची आठवण केली पाहिजे. विठाला विठाला.